नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत कवठेगावचे गावकरी आहेत, ते आपल्याला बगाड्याविषयी माहिती सांगतील.
सामाजिक अनुष्ठान, सामाजिक ऐक्यतेचं प्रतीक असलेलं आणि ऐक्याचं प्रतीक तरुणाईच्या असणारं आमचं कवठेगावचं भैरवनाथाची जोगेश्वरीची यात्रा चैत्र शुद्ध पंचमी 18 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणी यावर्षी साजरी होणार आहे. खरं तर या यात्रेची सुरुवात आपल्या हिंदू नववर्ष पाडव्याच्या दिवशीच या ठिकाणी सर्व ग्रामस्थ तरुणाई एकत्र येऊन या बगाडाचं नियोजन, त्या दोन्ही दिवसाचं यात्रेचं नियोजन करत असतात. एकमेकाला नववर्षाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी या बगाडासाठी लागणारे कळक सर्वप्रथम आणले जातात आणि गुढी पाडव्यानंतर 20व्या दिवशी चैत्रशुद्ध कृष्ण पंचमीला या ठिकाणी बगाड असतं. या बगाडासाठी या 20 दिवसामध्ये लागणारं एखादं नवीन कण्याचं लाकूड असेल, दांड्याचं लाकूड असेल, या ठिकाणी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आणली जातात. आणि आमचे या गावची सुतार मंडळी या ठिकाणी फार कष्ट घेऊन या ठिकाणी तरुणाई त्यांना मदत करून त्या लाकडाचं काम या ठिकाणी करत असतात. ज्यावेळेला चतुर्थी असते त्या चतुर्थीला एकत्र येऊन चतुर्थीच्या संध्याकाळी आणि पंचमी असणाऱ्या पहाटे 12 वाजता या ज्या गावकऱ्यांनी नवस बोललेला आहे असे गावकरी या ठिकाणी देवासमोर नवसासाठी बसतात. या गावातील पुजारी या ठिकाणी कौल लावतात. नाथसाहेबांचा कौल ज्या मानाचा बगड्याला मिळतो त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी त्या ठिकाणी सुरुवात होताना आपल्या मुकाई देवळात या रात्रभर आणि पहाटे तिथं धार्मिक अनुष्ठान केलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांना बसवलं जातं बगाड्याचा मान मिळालेला माणसाला. आणि दुसऱ्या दिवशी त्याच पहाटे आम्ही एकत्र सीड येऊन एकत्र सीड बसून या ठिकाणी 8, 8:30 वाजता हा भैरवनाथाचा रथाचा बगाड त्या ठिकाणी विठ्ठलवाडी मुकाई मंदिराच्या समोर पोचवलं जातं. आणि त्यानंतर दुपारी साधारण आमचे पंचांगवाले त्यांच्या पंचांगाच्या शास्त्रानुसार त्या ठिकाणी 1:15 वाजता, 1:30 वाजता हलवलं जातं बगाड. तर या बगाडामध्ये प्रामुख्यानं दोन लाकडी चाकं आणि लाकूड आणि दोरखंड या बगाडाचा समावेश असतो. बगाडामध्ये प्रामुख्यानं दगडी चाकं आणि कणा बुट साठा, त्यावर वाघ, दांडे असतात दोन आणि खांब आणि त्यावर तयार केलेलं सीड, पुढं 8 वांडी, अशा प्रकारे एकत्र 12 बैल या ठिकाणी बगाडाचा उत्सव या ठिकाणी ओढण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी ही केला जातो. यंदा आमच्या एकूण 11 खुता आहेत गावात आणि या 11 खुत्याद्वारे बगाडाचं नेण्याचं आणि जाण्याचं आणण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. या वर्षी बगाड नेण्याचा मान शंकर बाबुराव पोळ भावकीला मिळालेला आहे आणि तिथून बगाड 1 वाजता हलवण्याचा पहिला मान बाबुराव हरिबा डेरे या खुत्याला मिळालेला आहे. अशा प्रकारे आमची तरुणाई गेले महिनाभर म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस आणि यात्रेचा पंचमी आणि षष्टीचा दिवस या ठिकाणी अत्यंत कष्टानं एकतेचं प्रतीक असल्यामुळं, नाथसाहेबावर श्रद्धा असल्यामुळं या ठिकाणी एकत्र येऊन हा सर्व बगाडाचा कार्यक्रम, रथाचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो.
यशवंत नानासाहेब सुतार. मी 1970 सालापासून रथाचं काम करत असतो. आता माझं वय जवळजवळ 75 वर्ष झाली. या देवासाठी मी पाहिजे ती करू शकतो बगाडाचं यात्रेचं काम.
मी राजेंद्र कोंडीबा पोळ, मुक्काम पोस्ट कवठे. आमच्या यात्रेच्या परंपरेला आमच्या वडिलोपार्जित सुद्धा आम्हाला माहिती नाही की हे कवा खेळ चालू झालेला आहे. हे संपूर्ण बगाडाचा खेळ हा 300 वर्षापासून आहे. माझे शेजारी हे आता आमचे वयोवृद्ध सुभेदार चव्हाण आप्पा ह्यांचं वय 96 आहे. म्हणजे ह्यांच्याही अगोदर ह्या बगाडाचा खेळ कार्यक्रम पहिल्यापासूनच चालू आहे. ही अखंडित परंपरा आज सुद्धा त्यांच्यापासून सगळी ही तरुण मंडळी जोपासते ती. गावचं ऐक्याचं प्रतीक असं आहे की पाडवा झाल्यानंतर हनुमान जयंतीच्या अगोदर आमच्या गाव एकत्र बसलं जातं. भावकीवार मिटिंग होती, सगळ्या भावक्यांच्या याद्या वाटप होते, ती खात्यावरती वसूल काढला जातो. यात्रेचे सर्व वसूल भावकी परत ज्या दिवशी बगाडाचा कौल लावते, शिड येण्याचा कार्यक्रम असतो, त्या दिवशी संपूर्ण भावक्या वसूल आणून देते ती. कौल साधारणतः 12 वाजता गुरुमंडळी लावते ती आणि कौल लागल्यानंतर शिडाचं काम पहाटे 4 वाजेपर्यंत चालू असतं. गाडा येटल्यानंतर खाली चौकात नेऊन शनी पूर्ण शीड चढवलं जातं. संपूर्ण अख्खं गाव त्यावेळेस संपूर्ण उभं असतं शीड चढवस्तपर्यंत. सकाळी 7 वाजता ज्या टायमिंगला सांगितलं त्या पद्धतीनंच गाडा हलवला जातो. 11 भावकी येते, ज्याचा त्याचा मान दरवर्षी गावातनं आणायचा असतो, पोचवायचा मान हा परंपरेने दिलेला असतो. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे गाडा ज्या टायमिंगमध्ये यायचा आहे त्या टायमिंगमध्ये संपूर्ण गाव एकजुटीनं ती 5-6 वाजेपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतं, ते आणलं जातं इथं. आणल्यानंतर रात्रीचा परत मुलांचा चांगल्यापैकी ढोलाचा कार्यक्रम असतो. छबिना रात्रीच्या 1-2 वाजेपर्यंत चालू असतो.
दुसऱ्या दिवशी तमाशाचा नामांकित असतो. गोकुळ तालीम मंडळाच्या वतीनं सर्व तरुण मुले गावातली पैलवान लोक ती फड भरवण्याचा कार्यक्रम चांगला करते ती. शिवाय उलट ज्या कुस्त्या आहेत त्या नामांकित बाहेरची मुलं आणून शनी कुस्त्या ह्या जोडून घेतलेली जाते ती. आणि शेवटची मोठी कुस्ती असते ती साधारणतः 75,000 रुपयापर्यंत ठरली जाते कुस्ती आणि त्या कुस्तीवरती शेवट होतो. आणि अशा पद्धतीने जत्रा आमची संपूर्ण संपूर्ण पंचमी षष्टीला ही संपन्न होत असते.